नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं फिरत्या गोष्टीमध्ये. तर दिवाळी आता जवळजवळ संपलेली आहे. धनत्रयोदशी आहे, नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजन, पाडवा आणि भाऊबीज अशी पाच दिवसाची जेव्हा दिवाळी संपते त्या दिवाळीनंतर सोलापूरमध्ये अजून एक दिवाळी साजरी होते, ती एक दिवसाची. आणि ती साजरी करण्यासाठी संभव फाउंडेशन आणि क्रांती महिला संघ हे दोन ज्या सेवाभावी संस्था आहेत, या दोन सेवाभावी संस्था एकत्रित येतात आणि त्या वारांगणाच्या दारामध्ये ही दिवाळी साजरी करताना दिसतात. आणि या दिवाळीमध्ये ते भाऊबीज साजरी करतात, वेगवेगळ्या प्रकारचे फटाके फोडतात आणि त्या महिलांना सन्मान देतात ज्या महिलांचा आपण विचार करत नाही किंवा त्यांच्या भागातून आपण ज्या वेळेला पास होतो किंवा जातो गाडी घेऊन तर आपल्या नजरा त्यांच्या घराकडे जात नाहीत किंवा त्यांच्या घराकडून आपण आपली नजर फिरवून घेतो. अशा भागांमध्ये जाऊन संभव फाउंडेशन आणि क्रांती महिला संघ हे दोन या दोन संस्था ज्या आहेत सेवाभावी संस्था, त्या मोठ्या प्रमाणामध्ये एक दिवसाची दिवाळी आणि भाऊबीज साजरी करताना आपल्याला दिसतात. तर आपण तीच फिरती गोष्ट कव्हर करण्यासाठी आता इथं आलेलो आहोत. तर, तर चला मग पाहूयात संभव फाउंडेशन आणि क्रांती महिला संघाची दिवाळी, जी दिवाळीनंतर साजरी होते. दिवाळी म्हणलं की शहराचा प्रत्येक कोपरा दिव्याच्या प्रकाशाने उजळून निघतो. प्रत्येकाच्याच घरावर आकाशकंदील लटकलेले आपल्याला दिसतात. गोडाधोडाचे पदार्थ केले जातात, नवे कपडे येतात, पाहुणे रावळे येतात. सासरी असलेली बहीण सुद्धा चार दिवस माहेरी येऊन भाऊबीज सण साजरा करूनच जाते. पण शहराचा एक कोपरा असाही असतो ज्या ठिकाणी दिवे लागत नाहीत, दिवाळी सण साजरा केला जात नाही, तिथे कुणी पाहुणा रावळा जात नाही, येत नाही. भाऊ तर लांबची गोष्ट आहे, तिथं जातो फक्त तो गिऱ्हाईक. पण आता नाही, कारण मागील दहा वर्षापासून त्या शहराच्या काळोख्या कोपऱ्यामध्ये जिथे मंद प्रकाश असतो तिथे आता लख प्रकाश पडताना आपल्याला दिसतोय. कारण मागील दहा वर्षापासून संभव फाउंडेशन त्या कोपऱ्यामध्ये एक आशेचा आणि समतेचा दिवा आपल्याला लावताना दिसतोय. आणि हा दिवा इतका प्रखर आहे की या दिव्याने प्रकाशमय झालेला तो कोपरा आता प्रत्येकाचं लक्ष वेधून घेताना दिसतोय. आणि हा दिवा समतेचा असल्यामुळे समाजाची ती रुंद झालेली दरी हळूहळू कमी होताना सुद्धा आपल्याला दिसते. तर संभव फाउंडेशन आणि त्यांची ही वेगळी गोष्ट आहे, ही फिरती गोष्ट आहे.
कारण जी समाजानं इतकी मोठी दरी करून ठेवलेली होती ती कुठेतरी आपण आपल्या छोट्याशा प्रयत्नानं आपण ती मिटवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय. कदाचित त्या सगळ्यांची सुरुवात आपलं एक छोटंसं पाऊल असेल. आपण असं भव्य दिव्य असं काय करत नाहीये, पण ज्या समाजानं ही दरी निर्माण केलेली आहे, ती दरी बुजवण्याचा आपण छोटंसं एक काम करतोय.
मध्ये आव्हानांचे लावून अत्तर, असे जगावे दुनियेमध्ये आव्हानांचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, आयुष्याला द्यावे उत्तर.
नमस्कार ताई. तर गेल्या नऊ वर्षापासून आपण एक दिवा समतेचा वारांगणेच्या दारात आपण लावत असतो आणि अशा महिलांसाठी आपण काम करताय की ज्या महिलांना समाजाने नाकारलेलं आहे आणि त्या महिलांच्या दारामध्ये आपण दरवर्षी पाच दिवसाची दिवाळी संपल्यानंतर एक दिवसाची दिवाळी साजरी करताय आणि त्यामध्ये संभव फाउंडेशनला सोबत घेऊन एक भाऊबीज सुद्धा साजरी करताय. तुम्ही काय सांगाल या तुमच्या वेगळ्या उपक्रमाबद्दल आणि त्याचबरोबर तुम्हाला नेमकं ही प्रेरणा कुठून मिळाली आणि हे काम करण्याची ताकद जी आहे ती तुम्हाला कुठून मिळते आणि भविष्यातील काय नियोजन आहे तुमचं?
अ, सर्वप्रथम अ, अ, ह्या- हे दिवाळी आमच्या क्रांतीच्या भगिनीसोबत अ, संभव फाउंडेशनच्या अ, माध्यमातून गेल्या नऊ वर्षापासून साजरी केली जाते. नऊ वर्षापूर्वी जेव्हा आतिश भेटला आणि आतिशची आणि माझी एवढी ओळख नव्हती, तेव्हा अ, ही संकल्पना मला खूप सुंदर वाटली आणि मला कुठंतरी वाटत होतं की हे म्हणजे ह्याच वर्षी करेल तेवढ्या पुरतंच असेल हे, परंतु मला अभिमानाने सांगावंसं वाटतं की आतिश आणि संभव फाउंडेशनची टीम गेल्या नऊ वर्षापासून खूप यशस्वीरित्या हा दिवाळीचा उपक्रम आपल्या क्रांतीच्या भगिनीसोबत ते साजरा करतायत.
हम्म.
आणि ह्या कामाची प्रेरणा मला माझ्या आईकडून मिळाली, माझ्या आजीकडून मिळाली. त्यांच्याकडे जेव्हा जेव्हा मी बघते तेव्हा मला एक म्हणजे प्रत्येक दिवसाची एक नवीन प्रेरणा मिळते. त्या पन्नास वर्षापूर्वी असे मदत करणारे फारसे लोक नव्हते. आत्ताच एवढा वाईट दृष्टिकोन आहे ह्यांच्याकडे बघण्याचा, तेव्हा तुम्ही विचार करा की किती प्रमाणात भेदभाव असेल. तरी सुद्धा माझी आजी असेल, माझी आई असेल, निस्वार्थपणाने आपल्या भगिनींची सेवा केली त्यांनी, शिक्षणाबाबत त्यांनी जनजागृती केली. ह्यांच्याकडे बघून मला ह्या कामाबद्दल प्रेरणा मिळते.
आणि काम करत असताना तुम्हाला येणारी जी संकट आहेत किंवा चॅलेंजेस ज्याला म्हणतो आपण, की नेमकं कोणत्या प्रकारचे अडथळे येतात आणि कोणत्या वर्गातून जास्त त्रास झाला तुम्हाला?
<clears throat> हे काम करत असताना जास्त करून लोकांचे खूप प्रश्न येतात की तुम्ही तुमचं तुम्ही हेच का क्षेत्र निवडलात, की तुम्हाला भीती वाटत नाही का ह्यांच्यासोबत काम करताना, किंवा ह्या महिला एच आय व्ही एड्सचा प्रसार करतात, असे खूप सारे प्रश्न येतात. आणि आपल्या ह्या महिलांसाठी जास्त करून पोलिसा पोलीस डिपार्टमेंटकडून आम्हाला अपेक्षा असते मदतीची, कारण कारण पोलीस डिपार्टमेंट थोडंसं ह्यांच्यासाठी सपोर्टिव्ह राहिला तर ऑब्व्हियसली सोसायटी सुद्धा थोडंसं म्हणजे काय म्हणतात ते पुढं सपोर्ट करायला पुढे येऊ शकते. परंतु पोलिसांकडून कधी कधी काय होतं, म्हणावं तसा सपोर्ट मिळत नाही. हे एक फार मोठी आमच्यासाठी अडचण आहे. आणि कधी कधी शाळांमध्ये, कॉलेजेसमध्ये वडिलांच्या नावावरून, आता फारसा एवढा इश्यू नाही आहे, पण सुधारगृहासारख्या ठिकाणी अशा गोष्टींना आम्हाला सामना करावा लागतो की ही मुलं ह्या वर्गातून आलेली आहेत, सेक्स वर्करची मुलं, म्हणून त्यांना थोडीशी वेगळी वागणूक मिळते.
आणि त्याचबरोबर ज्या वेळेला पोलिसांकडून अपेक्षा तुम्ही अपेक्षेने बघताय त्यावेळेला पोलिसांकडूनच तुमच्यावर अत्याचार कधी झालाय का? कधी काय असा की बाबा वाईट प्रसंग आलाय की बाबा तुम्ही पोलिसांकडे गेलात आणि तुमची रिपोर्टच त्यांनी लिहून घेतली नाही वगैरे,
हा, रिपोर्ट तर लिहून घेत नाहीत ते.
भले अन्याय किती का होईना,
हा, म्हणजे एवढं सिरियसली ते ह्या गोष्टीकडे बघत नाही. परंतु ह्या महिलांच्या विरोधात जर कोणी तक्रार केली त्याच्यावर मात्र लगेच ते ऍक्शन घेतात.
म्हणजे ही दुय्यम वागणूक आज सुद्धा प्रशासनाच्या माध्यमातून आपल्यावर होतच आहे.
हा हा पण हे अजून एक ह्याची दुसरी बाजू पण सांगेन. दोन हजार अठरा पासून किंवा दोन हजार अठराच्या अगोदर म्हणजे आपल्या सुप्रीम कोर्टाचा एक कायदा आता दोन हजार बावीस मध्ये तो एक कोविडच्या एकंदरीत अनुभवावरून सुप्रीम कोर्टाचा एक कायदा आला की ह्या महिलांच्या व्यवसायाकडे व्यवसाय म्हणून पहा, त्यांना जो रिस्पेक्ट मिळाला पाहिजे तो द्या, असा एक जजमेंट आला. तेव्हापासून थोडासा बदल झाला. District legal aid service authority असेल किंवा पोलीस डिपार्टमेंट असेल, काही बैजल सरांसारखे अधिकारी पण होऊन गेलेत ज्यांनी त्यांच्या कार्यातून हे जाणून दिलं की आपण पोलीस अधिकारी सुद्धा ह्यांच्यासोबत रिस्पेक्टफुली आणि खूप सहानुभूतीने ह्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्न करू शकतो, हे दाखवून दिलेलं आहे.
आता मुख्य प्रवाहाबद्दल बोललोय, पण मुख्य प्रवाहात येण्यापूर्वीचा एक महत्वाचा प्रश्न असतो की या क्षेत्रामध्ये महिला आकर्षित होतात का त्यांना बळजबरीने पाठवलं जातं किंवा त्या कोणत्या पद्धतीनं या फील्डमध्ये येतात, त्याचा मुख्य सोर्स काय की बाबा त्यांना बळजबरीने आणलं जातं की त्यांना एक परिस्थिती निर्माण होते की ते या क्षेत्रात येतात, कोणती अशी परिस्थिती असते नेमकं?
आता आजच्या काळात जर ह्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं झालं तर पर्टिक्युलर एक कारण राहिलेलं नाहीये. तुम्ही जेवढे काही गोष्टी कारणं विचारलात ह्या सगळ्या कारणांमध्ये हे हा म्हणजे ह्या महिलांचं येण्याचं प्र प्रमाण आहे. बळजबरीने सुद्धा ह्या महिलांना आणलं जातं, पण त्यांना ते जाणू जाणीव करून देत नाही की आम्ही तुम्हाला बळजबरीने आणतोय. त्यांना वेगवेगळे आमिष दाखवतात. आता मी तुम्हाला एक म्हणजे खूप अभिमानाची गोष्ट आहे आमच्यासाठी की महिलांकडे बघण्याचा दृष्टिकोन असा असतो की ह्या महिला एकतर ह्या व्यवसायात येऊन स्वतः स्वतःचं आयुष्य स्पॉईल करतात, पण ह्याच महिला इतर महिलांना सुद्धा ह्याच्यामध्ये आणण्याचा प्रयत्न करतात किंवा आणतातच. परंतु परिस्थिती तशी नाहीये. ह्याच महिला आहेत की ज्या अल्पवयीन मुली होत्या पंधरा, त्या पंधरा मुलींना ह्या व्यवसायात येण्या येण्यापासून त्या रोखलेल्या आहेत. वेगवेगळ्या कारणांमुळे त्या लहान मुलींना ह्या व्यवसायात आणण्याचा प्रयत्न झाला, परंतु ट्रेंड बदलत चाललाय, महागाई वाढत चालली आहे, अ, मै- लोकांना एक लक्झुरियस लाईफ पाहिजे, त्यामुळं कधी अ, काही महिला आकर्षित पण होतात ह्या व्यवसायाकडे.
कारण जे आता सध्याचं हे विचारण्याचं कारण हे होतं की महिला आकर्षित होतात का, कारण ऑनलाईन जे सोर्सेस निर्माण झालेले आहेत, आता त्याच्यामध्ये इंस्टाग्राम आलंय किंवा वेगवेगळ्या वेबसाईट्स आहेत, त्या वेबसाईटच्या माध्यमातून अनेक प्रकारे उत्पन्नाचं साधन महिला शोधताना दिसत आहेत घरामधून.
राईट.
आता स्पेसिफिकली स्पष्टपणे बोलायचं झालं तर पॉर्न इंडस्ट्री जी आहे ना ती अतिवेगाने फास्ट वाढते. आपल्या भारतात जरी पॉर्न बॅन असलं किंवा वेबसाईट्स बॅन जरी राहिल्या तरी तरी म्हणतोय मी, आपल्या भारतामध्ये सर्वात जास्त पॉर्न पाहिलं जातं आणि ते डिस्ट्रीब्यूट केलं जातं आणि निर्माण सुद्धा केलं जातं. त्यामुळे म्हणतोय की बाबा आकर्षित होतात का, बळजबरीने येतात का, काही मिळण्याच्या आशेने ते येतात? आणि ह्याच्याकडे तुम्ही कसं पाहताय की संस्था म्हणून काम करत असताना या दृष्टीला टॅकल कसं करताय?
म्हणजे ऑनलाईन आता कसं फिजिकली जाऊन तिथं व्यवसाय करण्यामध्ये रिस्क खूप वाढलेली आहे. तिथं पोलिसांचं पण तेवढंच इंटरव्हेन्शन असतात, मधले मध्यस्थी करणारी लोक असतात. म्हणजे आज महिला म्हणून ती समजा महिन्या अ, दिवसाला एक पाच सहाशे रुपये कमवली तर त्याचा हिस हिस्सेदारी खूप लोकांकडे जाते.
हम्म.
त्यामुळे महिला स्वतंत्रपणे ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरून एंगेज होताना दिसतात मला आणि डेफिनेटली आम्हाला तिथपर्यंत, त्या महिलांपर्यंत पोहोचायचं आहे आणि हे आमच्यासाठी खूप चॅलेंजिंग आहे, कारण एच I V AIDS सारख्या आजाराला त्या प्लॅटफॉर्मवर, ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर एंगेज असलेल्या बायका, महिला जास्त रिस्कमध्ये आहेत.
हम्म. आणि महत्वाचं काय आहे, या प्लॅटफॉर्मवर जे ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरून हे जे सुरू झालेलं आहे याच्यामध्ये शिक्षण घेणाऱ्या ज्या मुली आहेत, जेणेकरून अठरा ते पंचवीस या वयोगटातील मुलींचं प्रमाण सर्वात जास्त आहे आणि त्या मुली ज्या हॉस्टेलला राहतात किंवा बाहेर राहतात घरापासून, त्या मुली या क्षेत्रामध्ये जास्त येतात ज्या वेळेला त्यांच्याकडे पैशाची कमी असते, असं तुम्हाला वाटतंय का? किंवा पैशाच्या कमीमुळे तरुण मुली या फील्डमध्ये येण्यासाठी इच्छुक आहेत?
हा त्यांचा त्यांचा खाजगी विषय आहे.
नाही, म्हणजे आता तुम्ही या संस्थे संस्थेच्या माध्यमातून या क्षेत्राला जेव्हा तुम्ही पाहताय त्यावेळेला असे अनुभव आलेत का की एखादी पर्टिक्युलर मुलगी किंवा स्त्री फक्त पैशाच्या कमीमुळे इकडे उतरली आहे आणि तिला ते तिला आवडलं किंवा त्या गोष्टीमधून ती स्वतःला वाहून घेतली त्याच फील्डमध्ये, असं कधी अनुभव आलाय का?
हा हा म्हणजे एक एका महिलेचं मी उदाहरण सांगेन. अ, तिला म्हणजे ती नवऱ्यापासून विभक्त झाली होती आणि ती आमच्या संस्थेशी जोडली गेली. म्हणजे तिच्यासोबत काहीतरी क्रायसिस झाला होता, तो सोडवण्यासाठी आली, अ, म्हणजे मदतीसाठी आली होती आमच्याकडे. परंतु तिला अ, त्या त्या सिच्युएशनमध्ये तिला असं कुठंतरी वाटलं की मला आता सध्या पैशाची खूप गरज आहे आणि ती इनफॅक्ट आमच्यासमोर बोलून पण दाखवली होती. आम्ही तिच्यासाठी सोर्सेस पण शोधत होतो, परंतु आम्हालाच कळालं नाही की ही ह्या व्यवसायात कधी उतरली.
हम्म.
जेव्हा आम्ही प्रिकॉशनरी मेथड म्हणजे निरोध असेल ते सगळं आम्ही डिस्ट्रीब्यूट करायला गेलो होतो, हेल्थ कॅम्प कंडक्ट करायला गेलो होतो, आम्हाला ती तेव्हा भेटलेली आणि ती म्हणाली की ताई, मी आता माझ्या कर्जातून मुक्त झालेली आहे.
ओके, म्हणजे ते फील्डमध्ये उतरलेत.
हा, येस.
ओके. तुम्हाला लोकांना काय सांगायची इच्छा वगैरे आहे या व्यतिरिक्त? तुमचं फ्युचर प्लॅन असा आहे, तुम्हाला कशाची गरज आहे वगैरे?
अ, मला समाजाला किंवा म- माझ्या सगळ्या बंधू भगिनींना एकच निवेदन करायचं आहे की आपण महिला म्हणून महिला महिलांकडे एक पॉझिटिव्ह दृष्टिकोन ठेवा की त्यांच्या त्या व्यवसायामुळं, त्यांच्या पेहरावामुळं आपण त्यांना आपण जज नाही करू शकत. त्या पडद्यामागे ते किती त्रासामध्ये आलेले आहेत किंवा त्यांचे काय त्रास आहेत, काय दुःख आहेत, हे पण समजावून घेण्याचा प्रयत्न करा. आज अख्खं आयुष्य ह्या व्यवसायात घातलेले असतात, परंतु म्हातारपणी त्यांची मुलं त्यांना बघत नाही.
हम्म.
त्यांना अन्ना म्हणजे जेवणाच्या एक, एक वेळच्या जेवणासाठी सुद्धा त्या तरसलेल्या असतात. अशा सुद्धा वयस्कर महिला आम्ही ब- अ, त्यांचा सांभाळ केलेला आहे.
हम्म.
तर मला एकच विनंती आहे की अ, महिला म्हणून तुम्ही इतर महिलांचा किंवा सगळ्याच सोसायटीला मला विनंती करायची आहे की आपल्या हातून कदाचित चांगलं हो करता नाही आलं, ॲटलिस्ट वाईट तरी करू नका. आणि जेवढं तुम्हाला मदत करता येईल कुठल्याही माध्यमातून, मदत म्हणलं तर फक्त आर्थिक मदतच पाहिजे असं नाही, शिक्षणाच्या बाबतीत तुम्ही मार्गदर्शन करू शकता. जसं संभव फाउंडेशन आहे, न चुकता आमच्यासोबत दिवाळी सेलिब्रेट करतात. अ, शिक्षण असेल, काही व्यावसायिक प्रशिक्षण असेल, हे अशा पद्धतीने तुम्ही मदत करू शकता.
हम्म. धन्यवाद ताई.
Thank you.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच अमुची प्रार्थना. लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले, पाऊले चालो पुढे जे थांबले ते संपले. घेतला जो श्वास आता तो पुन्हा ना लाभणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच अमुची प्रार्थना.